3. ज्यावेळी पाप आणि पुण्य समान होतं त्यावेळेस माणसाला काय होते? मनुष्य योनी प्राप्त होते. पाप पुण्य समान समी तै पाविजे मनुष्य योनी. तुकोबा काय म्हणतात? पापही नको, पुण्यही नको, तुमचा गर्भवासही नको, काहीच नको. कारण नामस्मरणाने तुकोबा काय आता काय झालेले आहे? देवरूप झालेले आहेत. तुमचा तो सगुण देव नको आम्हाला, तुमचा तो निर्गुण सुद्धा देव आम्हाला नको. कारण आता आम्ही काय झालो? आम्ही तिथे देव पाहण्यासाठी गेलो आणि आम्ही स्वतःच काय झालो?
देव झालो.
देव झालो. देव पाहावया गेलो आणि तेथे देवची होऊन ठेलो. आता मग तुकोबा काय एकटे देव झाले आणि तुम्ही आम्ही देव नाहीत का? बोला. तुकोबा काय एकटेच देव होते आणि तुम्ही आम्ही देव नाहीत का? बोला. एखाद्याने विहीर खाणली, आता भाऊनी विहीर चालू होतं का आम्ही आलो तेव्हा, एखाद्याने विहीर खाणली आणि विहिरीला भरपूर पाणी लागलं तर अख्ख्या गावभर पेढे वाटीत माणूस काय म्हणतो? पाणी लागलं, पाणी लागलं, पाणी लागलं. मग पाणी लागलं की पाणी प्राप्तच होतं. पाणी शोधून काढलं का त्यांनी कुठून? अहो पाणी जमिनीतच होतं. तुम्ही फक्त काय केलं? मातीचा, दगडाचा, खडकाचा असा आवरणाचा गंज काय केला? बाजूला सारला. तसं देव तुम्हीच येतो. तुम्ही आम्ही सगळेच देव आहोत, पण आपल्या अंतःकरणामध्ये काम, क्रोध, मद, मत्सर हा जो अहंकार आहे ना, आपल्या अंतःकरणातले जे षडविकार आहेत ना, हे बाजूला सारले की आपण कोण आहेत? चित्त निर्मळ केलं, आपलं चित्त शुद्ध झालं की आपल्या अंतःकरणात कोण आहे? तुका म्हणे चित्त करारे निर्मळ येऊनी गोपाळ.
करारे निर्मळ.
चित्त शुद्ध झालं की आपणच कोण आहे? पण आपलं चित्त शुद्ध होत नाही. आपल्याला माणसातला माणूस दिसतो, माणसातला देव दिसत नाही. पण अजून तरी बरं आहे, माणसातला माणूस दिसतोय. काहींना तर माणसातला माणूस पण दिसत नाही. आयुष्यभर नुसता पैसा पैसा पैसा, इस्टेट इस्टेट. अहो भाऊबंदकीचे वावर सोडली नाहीत कोरायची शेजाऱ्या पाजाऱ्यांनी. एक पाकिस्तानच्या बाउंड्रीवर नेऊन बसवा त्यांना, जे जे वावर कोरणारे आहेत ना शेती, त्यांना पाकिस्तानच्या चीनच्या बाउंड्रीवर नेऊन बसवा. ते अख्खा पाकिस्तान थोडा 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 रोज थोडा थोडा करून काय करतील, अख्खा पाकिस्तान ताब्यात घेतील. बघ मी काय म्हणते, एखाद्याची शेती, एखाद्याचा वावर बांध करून करून ताब्यात घेतलं, तुम्ही घेतलं, तो बिचारा शांत आहे. पण ज्या दिवशी त्याने सरकारी मोजणीचे पैसे भरले आणि मोजणी आली, त्या दिवशी काय होते, पुन्हा वाटणी, ज्याचं ज्याला त्याला. मग याने आयुष्यभर मिळविलं काय? माती. आयुष्यभर केलं काय, कमीला काय? नुसती मातीच कोरण्यात आयुष्य गेलं. याचं आयुष्य गेलं कशात? माती कोरण्यातच गेलं. बघा, ते मला भेटावं म्हणून यांनी वकिलाचं पोट भरलं, झेरॉक्सवाल्याचं पोट भरलं, सगळ्याचे पोट भरून सुद्धा याला मिळालं का? मग ईश्वर झोपलेला आहे का? तो ईश्वर असा आहे, सत्यमेव जयते, तो ज्याचं आहे ना त्यालाच देतो. म्हणून आपण काय करायचं, त्याच्या मनात आलं ना तितकंच तो देतो. त्याच्या मनात आलं तर एका रात्रीत तो आपल्याला श्रीमंत करतो, आणि त्याच्या मनात आलं तर एका रात्रीत काय करतो, अहो गरीबच नाही श्वासच घेऊन जातो. असं कोण आहे त्याला खात्री आहे की मी उद्यापर्यंत जगू शकतो? कुणाला खात्री आहे?
करा वर हात.
कुणाला अशी खात्री आहे की मी उद्यापर्यंत जगू शकतो? एकालाही खात्री नाही मी उद्यापर्यंत जगू शकतो, मी उद्यापर्यंत जगू शकतो याची एकालाही खात्री नसेल तर मग एवढा अट्टहास का आणि कशासाठी? आम्हा बायकांचं तर एक सांगते, संक्रांतीचा सण आला असेल माऊल्यांनो, सणाला सगळ्यांनी साड्या घेतल्या असतील, नवी साडी लागतेच, कपाटात मायनं आणि नेसायला एक नाही, कपाटात ठेवायला जागा नाही, कपाटात ठेवायला यांच्या जागा नाही, तरी सुद्धा काय म्हणते ह्या कलरची नाही, त्या कलरची नाही, सगळ्या कलरच्या कपाटात साड्या असतात, असतात की नाही? सगळ्या कलरच्या साड्या असून सुद्धा यांना इतकी हाव, इतकी हाव. मी माझ्या मैत्रिणीकडे गेले होते, तिचं अख्खं कपाट गज भरलेलं, श्रीमंताची होती, अख्खं फर्निचर होतं इथून तिथून, अख्खं कपाट गज भरलेलं. आणि शेजारी अशा 5-6 गोण्या साड्या होत्या. म्हणलं काय तू येडी बिडी आहे का गो, कपाट गज भरलं आणि या 5-7 गोण्या साड्या, एखाद्या तिथं साधं दुकान होईल एखाद्याचं साड्याचं. म्हणलं या 7-8 गोण्या साड्या कुणाच्या आहेत? म्हणली माझी सवतीच्या आहेत, सवत मेलेली आहे माझी, तिच्या या साड्या आहेत. म्हणली ह्या घालायच्या नसत्यात, ह्या साड्या घालायच्या नसत्यात म्हणली ह्या साड्या. आणि ते श्रीमंताची होती म्हणून दुसरी भेटली. इथं फर्स्टला भेटत नाही, सेकंडचं कुठं भरोसा घेता. ती श्रीमंताची होती म्हणून सुंदर देखणी मैत्रीण माझी त्या दाजींना भेटलेली. आणि मग मी म्हणलं आता तू ह्या साड्यांचं काय करणार? म्हणली फेकून देणार. म्हणलं त्या आई बहिणीनी हे 10-10 हजाराची एक एक साडी, ते काय साधं घर होतं का श्रीमंताचं? 10-10 हजाराची एक एक साडी, एक दिवसाचा भरोसा नाही, मग कपाट भरून साड्याचं करायचं काय? मेलेल्या माणसाचे कपडे घालता कोण? घालता कोणी? मग मेलेल्या माणसाचे कपडे बघ त्या मसन वाट्यात जाताना असे खाली हात, येताना खाली हात, आणि जाताना, मग येताना काही आणलं नाही, जाताना काही नेणार नाही, मग अभिमान कशाचा? येताना तुम्ही काही चाललं नाही. बघ त्या मेलेल्या माणसाचं तुम्हाला सांगते काय काय फेकून देतेत, फक्त कपडेच फेकीतेत ना, लय चाप्टर आहेत. पूर्वीच्या बायका म्हणायचे कुडक हे असतेत ना, हे म्हणायचे कोणी काढून घेत नाहीये, पण आता ते पण काढून घ्यायला लागलेत. सोन्याला काय झालंय, भाव आलाय भाव, त्याच्यामुळे आता हे कुडक आहेत ना कडेचे, ते सुद्धा सगळं काढून घेऊन मग काय करतेत, यमाच्या हातात देतेत, यमाच्या ताब्यात देतेत. म्हणजे ती स्मशानभूमीची सुरक्षा अत्यंत कडक आहे, अत्यंत कडक. तिथं फुकटचा श्वास पण घेऊन जाऊ शकत नाही, श्वास सुद्धा इथं सोडून द्यावा लागतो. तेव्हा काय आहे? मग त्या देहाची काय होणार आहे हो आपल्या? माती होणार आहे, माती. सगळ्याच्या देहाची काय होणार आहे? माती होणार आहे. ती माती तरी कामा येते का? लोक काय म्हणतात, नको बाबू मड्यावरची, मड्यावरची माती आहे ती, तिचं सुद्धा भीती वाटते. बघा आपला फोटो किती दिवस भिंतीला राहतो, जोपर्यंत खिळा शाप होते, एकदा तो खिळा निष्ठला की पुन्हा खिळा ठोकायचा सुद्धा काय करते. इथं आम्हाला घड्याळीला खिळे नाही तर तुमच्या फोटोला कुठं खिळे आहे? आता VIP भिंती आहेत आणि त्या VIP भिंतीत तर खिळे पण ठोकत नाहीत. कोणी मशनी आणावात आणि कोणी तुमचे फोटो टांगावात.
जर आपल्या आपण मेल्याच्या नंतर आपल्या फोटोला किंमत नाही, बघा आपल्या बॉडीला, ज्या नावासाठी तुम्ही आयुष्यभर काय केलात, माझं नाव मोठे, माझ्या नावाला लय किंमत आहे, आम्ही का साधे आहेत का, आम्ही म्हणजे गोळेगावकर. मग आमच्या सासरे बुवांनी आमचं नाव कमवलेलं आहे, उभ्या महाराष्ट्रात नाव कमवलेलं आहे. आम्हाला काय आहे, आम्हाला काय आहे नावाचा? पण उद्या जर आम्ही गेलो, उद्या जर आम्ही गेलो तर तुमचा फोन परतूरमध्ये आला की तुम्ही म्हणता बॉडी कुठपर्यंत आली. तुम्ही म्हणणार का गोळेगावकर ताईचं कुठपर्यंत ध्यान याला, कुठं आहेत आता गोळेगावकर ताई, आम्हाला सापडतेन का दिसतेन का? तुम्ही काय म्हणतात, मौत सापडन का आणि बॉडी म्हणजे मेल्यानंतर आमच्या नावाला पण काय नाही. मग या नावाचा इगो कशासाठी, कशासाठी एवढा अट्टहास? अरे मेल्यानंतर काहीच सोबत येत नाही, मेल्यानंतर एकच सोबत येतं. तुम्ही आयुष्यभर जे नामचिंतन केलं ते नामचिंतनच सोबत येतं. तुकोबा काय म्हणतात, हे नामचिंतन करून आमची वाणी काय झाली, पवित्र झाली. अभंगाचं चतुर्थ चरण.
तुका म्हणे वाणी, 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 तुका म्हणे वाणी.
तुका म्हणे वाणी, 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 तुका म्हणे
शुद्ध शुद्ध शुद्ध
साधना.
तुका म्हणे वाणी शुद्ध जनार्दन जनी, साधना हा पर्वकाळ गेला अंतरिचा मळ. विठोबा
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
कुमार,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, छत्रपती शिवाजी महाराज.
तुका म्हणे वाणी, तुका म्हणे वाणी शुद्ध जनार्दन जनी. माणसाचं बोलणं कसं असावं? ज्ञानोबा काय म्हणतात, साच आणि मवाळ, मितले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. माणसाचं बोलणं हे साच असावं. साच, साच म्हणजे काय? सत्य, साच खरे. साच म्हणजे सत्य. माणसाचं बोलणं साच म्हणजे सत्य असावं. एका जणाला 3 मुलं आहेत. किती? 3 मुलं आहेत. आणि आम्ही पाहुणे म्हणून घरी गेलो तर तो मुलाला म्हणाला, शेजारच्या वाण्याच्या दुकानातून काय आणतू? साखरपत्ती आण. मग पहिला मुलगा साखरपत्ती आणण्यासाठी गेला आणि वाण्याला म्हणतो, दादा दादा तुम्ही इतके जाड आहेत, इतके जाड आहेत, तुम्ही जर मेले आणि तुम्हाला जर जाळायचं म्हणलं तर या कवाडाच्या बाहेर न्यायचंच कसं? आता साखरपत्ती देईन का वाणी? वाण्याने त्याला धरलं आणि कोंडलं आतमध्ये. मग दुसरा मुलगा, तो माणूस म्हणतो अरे ते कमून साखरपत्ती घेऊन येईन. दुसऱ्याला धाडलं, माझा भाऊ आला होता साखरपत्ती न्यायला, अजून आला नाही, झालं काय? काय नाही, तुझा भाऊ म्हणतो जर तुम्ही मेले तर तुम्हाला जाळायचं कसं? ते म्हणलं येडा आहे ते, त्याला कळत नाही, तुकडे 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 करून नेता येईल जाळायला. आता धाडीन का दुसऱ्याला बी? दुसऱ्याला धरलं आणि आतमध्ये कोंडलं. म्हणजे तिसऱ्याला धाकल्याला म्हणतो तू तरी जाऊन बघ हे दोघं काय ऐनत. मग तो म्हणतो माझे दोन्ही भाऊ साखरपत्ती न्यायला आले होते. तो म्हणतो एक म्हणतो जाळायचं कसं, इतके जाड आहेत, न्यायचं कसं? दुसरा म्हणतो तुकडे तुकडे करून न्यायचं. तिसरा म्हणला ते दोन्ही येडे आहेत, त्या दोघांना पण काय नाहीत, आकली नाहीत, आकली. कशाला तुकडे करायचेत आणि कशाला उचलून न्यायचे, दुकानासहित काय करायचं? आता हे कसे बोललेत बघा, साच बोलले की नाही? साच ते कोणा न पचे. बोललेत कसे? खरं बोललेत, पण बोलण्याची ट्युनिंग जमली नाही हो. सत्य साच खरे. माणसाची वाणी कशी असावी? वाणी, वाणी काही बोलता बोलता शिव्या देते तो, बोलता बोलता सहज बोलता बोलता शिव्या देते. काही काही <coughs> विठाला विठाला, काही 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 मदत करतात, पण मदत केलेली सुद्धा बोलून दाखवतात. आता सिस्टीम आपलंच आहे, कॅमेरा बोलायला काय प्रॉब्लेम नाही. आळंदीत एक फार मोठा गायक आहे ताई. मग ते गायकाचे मित्र माऊलीच्या मंदिरासमोर मला भेटले, चला ना गोळेगावकर ताई चहा घेऊ. मग मंदिरासमोरच चहाचं काय आहे हॉटेल आहे, म्हणलं ठीक आहे घेऊ. मग घेऊ. मग अजून 4-5 जण आले. म्हणलं तुमच्यासोबतचे जे गायक आहे त्यांचं कसं काय चाललंय हो? काय सांगायचे म्हणे, कसं काय चाललंय? बायकोच्या डिलिव्हरीला पैसे नव्हते हो, मी दिले मी. काय म्हणला? पुन्हा अजून 4-5 जण आले, ते म्हणले ते भाऊचं चांगलं चाललं का हो, ते भाऊ छान गाते, तुम्ही त्यांच्यासोबत काय काय मारता? हा त्याचं काय खरं आहे, त्याच्या बायकोची डिलिव्हरीच मी केली.
मग हे कसं आहे, तोंडात कसं आहे, ह्यांनी मदत केली, पण हे तोंडात कसं आहे, हे गावभर बदनामी करणार आहे. लोक उपकार समजून देतात पण लाचार समजून गावभर बदनामी करतात. म्हणून आधार मागायला कोणाक जाऊ नका, स्वतःच धारदार बना. कारण लोकांचं तोंड खूप चांगले असतात हो, काही लोक आतून निर्मळ असतात पण तोंड कसं असतं, आणि काही तोंडात लई गोड असतात लई, पण आतून कसे असते, आतून कावळा दुसरा, आतून काही आतून गोड, काही बाहेरून गोड, काही बाहेरून गोड, काही आतून कपटी, दुसरे कपटीच म्हणायचं. जंगलातून सुंदर असा घोडा चाललेला आहे आणि त्या घोड्याचं वर्णन कोकिळा करते, काय सुंदर घोडा आहे, काय डौलदार आहे, काय शानबाज आहे, पांढरा शुभ्र आहे. कावळा म्हणतो बस झालं, एक तासभर वर्णन करते, त्याच्या अंगावर एक जखम नाही. मग आता कावळ्याला जखम कशाला लागते, कशाला लागते? असे टोचे हाणणारे आपल्या आयुष्यात नकोय. बैलाच्या अंगावर गोचीड बसतात आणि ते बगळे येतात, ते गोचीड खातात, तोपर्यंत बगळ्याला काय वाटतं, हे आपले दोस्त आहेत, हे आपले मित्र आहेत. पण ज्या दिवशी गोचीड संपले आणि बैलाला टोचा मारायला सुरुवात होते, त्या दिवशी बगळा काय, बैल काय म्हणतो, आपण चुकलो, आपण ज्यांना मित्र समजले ते आपले कोण निघाले. म्हणून बगळ्यासारखी नको, उंदरासारखी नको. मग याच्या सांगितले ना, उंदरासारखी माणसं आहेत, काही काही बगळ्यासारखी आहेत, हा काही कावळ्यासारखी आहेत. ही आपल्या आयुष्यात नको. जे आतूनही गोड आहेत आणि बाहेरूनही गोड आहेत ते संत आहेत. संत एक वेळेस कठीण बोलतील पण कठीण वागणार नाहीत. संत कठीण बोलतील पण आयुष्यात कल्याणच करतील. म्हणून तुमचं तोंडावर कौतुक करणारा नसला तरी चालेल, तोंडावर तुमच्या चुका सांगणारे असावेत. संत चुका सांगतील पण तात्काळ तुम्हाला आपल्यासारखं करतील. तात्काळ करती आपणासारखे. म्हणून आयुष्यामध्ये संतांशिवाय काही खरं नाही. या माणसांच्या संगतीत येऊन तुकोबा काय म्हणतात, आम्ही आयुष्यभर नामस्मरण केलं, नामस्मरणाने आमची वाणी काय झाली, शुद्ध झाली. नुसती वाणी शुद्ध नाही झाली तर आमचा देह सुद्धा काय झाला.
पवित्र झाला. देहच पवित्र नाही झाला, नामस्मरणाने कुळ सुद्धा काय झालं? जो वदे अच्युत सर्व काळ पवित्र तो देह वाणी पुण्यवंत. जो सतत नामस्मरण करतो त्याचा देह पुण्यवंत होतो, वाणी पुण्यवंत होतं. म्हणून तुकोबाराय म्हणतात आमची वाणी पुण्य झाली आणि जगामध्ये जग दिसना तर काय दिसू लागलं? शुद्ध जनार्दन जनी. जनी म्हणजे हे जग, जनी म्हणजे जग, आणि जनार्दन जगामध्ये दिसू लागला. हे झालं अभंगाच्या चारही चरणाचा सविस्तर विश्लेषण केलं. पण मी म्हणणार नाही या अभंगाचा अर्थ असाच होतो, मी सांगितला असाच, असा माझा अट्टहास नाही, कारण ती तुकोबारायांची बुद्धी आहे. कसे मराठी शब्द आहेत त्याच्यातून अनेक अर्थ निघतात. माझ्या मतीला, माझ्या बुद्धीला जसं येईल तसं बोलण्याचा प्रयत्न केला. जे काही चुकलं असेल, जे काही चुकलं असेल ते माझ्या बुद्धीचे दोष, आणि जे काही योग्य असेल ते माझ्या गुरुवर्यांचं, साधू संतांचं. झालेली सेवा पांडुरंग परमात्म्याच्या चरणी, बजरंग बलीच्या चरणी अर्पण करते. उत्कृष्ट माईक सिस्टीम, गायक, वादक, सज्जन श्रोत्यांच्या चरणी अर्पण करते आणि सेवेला या ठिकाणी पूर्णविराम देते.
ज्ञानेश्वर.